नमस्कार मी साधना मुळे मुंबई वचननामा आपले सर्ष स्वागत चला पाहूया आजच्या ठळक नाशिक मध्ये अवैधरित्या राहणाऱ्या बांगलादेशींना नाशिक पोलिसांनी अटक केली एक बांधकाम व्यावसायिक आणि एक कंत्राटदार घर बांधण्याचे काम करत होते नाशिकचे पोलीस आय। आयुक्त संदीप कर्णिक यांनी सांगितले की नाशिक पोलिसांना बांगलादेशी बेकायदेशीरपणे राहत असल्याची माहिती मिळाली त्यावर पोलिसांच्या पथकाने कारवाई केली मान्य पोलीस आयुक्त सर तसेच मान्य पोलीस उपायुक्त सर तो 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 सर उपायुक्त मुख्यालय यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे तसेच आम्ही कर, काम करीत असताना मला गुप्त बातमी मिळाली की काही कन्स्ट्रक्शन साईट वर बांगलादेशी नागरिक काम करीत आहेत त्यावेळेला सदर बातमीची खात्री करण्यासाठी आम्ही चार दिवसापासून त्या ठिकाणी वेशांतर करून काही मजुराचे वेषांतर करून तसेच सुपरवायझर करून त्या ठिकाणी मी व माझे सहकारी असे रेखी करत असताना त्याचा ट्रॅक ठेवला आणि सदर बातमीची खात्री झाल्यानंतर सदर विस्पार मी ताब्यात घेतलेला आहे स्वतः सुपरवायझर तसेच माझ्यातून सुपरवायझरचा रोल करणारे आमचे माझ्यासोबतचे साहेब पुढे माझ्यासोबत मजुराचा रोल करणारे वाघ सरदर वाघ आमचे असिस्टंट म्हणून जाधव सोबत होत्या तसेच मजुराचा रोल अजून महत्वाचा हे पठाणसाहेब पठाण होते आम्ही सर्व चार पाच दिवसांपासून त्या ठिकाणी रेकी करत होतो रेकी करत असताना बांगलादेशी नागरिक असल्याची आपण पूर्ण खात्री मिळाली खात्री मिळाल्यानंतर आम्ही वरिष्ठांना ही माहिती दिली वरिष्ठांकडून जसे आम्हाला सूचना प्राप्त झाल्या त्याप्रमाणे आम्ही छापा टाकून त्या सदर सांगितलं होतं त्याला सदर इस्मानची भाषेची कल्पना होती त्यामुळे त्याने सुद्धा आम्हाला त्या बातमीचा दुजारा दिला दिवसापासून त्या ठिकाणी फिरत होतो अधूनमधून फिरत होतो अधूनमधून त्या ठिकाणी सर्व वर्कर्सशी बोलत पण होतो असं असताना असत नाशिक पोलिसांतर्फे अवैध बांगलादेशी नागरिकांच्या शोध मोहिमेसाठी काही काळापासून मोहीम राबवण्यात आलेली होती मागच्या आठवड्यामध्ये क्राईम ब्रांच नाशिक शहर पोलीस यांना माहिती मिळाली की एक कन्स्ट्रक्शन साईट आहे ज्या ठिकाणी साधारण सहाशे लेबर काम करतायत तर त्या ठिकाणी काही बांगलादेशी नागरिक हे आपली ओळख लपवून त्या ठिकाणी काम करत आहेत तर त्या इन्फॉर्मेशनला वर्कआउट करण्यात जी गोपनीय इन्फॉर्मेशन मिळालेली होती त्याच्यामध्ये आमच्या मागे हे जे सर्व क्राईम ब्रांचचे अधिकारी अंमलदार आहेत ह्यांनी खूप अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे ए पी है, आय माळी यांना इन्फॉर्मेशन मिळालेली होती माळी साहेब कुठे आपण अतिशय उत्कृष्ट इन्फॉर्मेशन मिळालेली होती आणि त्याच्यानंतर साधारण चार दिवस ही सर्व टीम वेषांतर करून वेगवेगळ्या प्रकारचे वेश करून कधी लेबरच्या वेशामध्ये किंवा कधी इतर कुठल्या वेगळ्या वेशामध्ये या कन्स्ट्रक्शन साईटला व्हिजिट करत होते आणि ही इन्फॉर्मेशन त्यांनी वर्कआउट केलेली आहे काल त्यांना आठ बांगलादेशी नागरिक हे त्या कन्स्ट्रक्शन साईटवर निष्पन्न झालेले आहेत त्यानुसार आम्ही ही केस केलेली आहे याच्यामध्ये आम्हाला बांगलादेशची जी ओळखपत्र आहेत ही ओळखपत्रं अशा प्रकारची त्यांच्यापैकी काही जणांकडे मिळालेली आहेत काही जणांकडे जसे त्यांचे शाळेचे दाखले ते बांगलादेशचा शाळेचा दाखला आहे किंवा बर्थ सर्टिफिकेट आहे अशा प्रकारचे काही डॉक्युमेंट्स आम्हाला मिळालेले आहेत आपल्या मुंबई वचन चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलन दाबायला विसरू नका